नाव काय तुझं?
आराध्य सचिन बोराटे.
हा कोणता किल्ला बनवलाय?
लोहगड.
लोहगडच का बनवला त्यांनी?
तो 12 किल्ल्यांपैकी एक किल्ला होता.
म्हणून ना. लोहगडला बुरुंज किती आहेत?
7.
अजून काय किल्ल्याबद्दल माहिती?
महाराष्ट्रातील लोणावळ्याजवळ स्थित असलेला हा लोहगड हा गिरिदुर्ग प्रकारातील आहे. हा गड अतिशय मजबूत, बुलंद आणि अजेय आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून 3420 फूट उंच आहे. हा किल्ला प्रथम आदिलशाही, त्यानंतर निजामशाही आलेल्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला 1657मध्ये ताब्यात घेतला. त्यानंतर 1665मध्ये हा गड मुघलांच्या स्वाधीन करण्यात आला. त्यानंतर 1670मध्ये पुन्हा मराठ्यांनी हा गड स्वराज्यात आणला. त्यानंतर शाहू महाराजांनी हा गड कान्होजी आंग्रे यांना दिला. त्यानंतर कान्होजी आंग्र्यांकडून हा किल्ला पेशव्यांकडे आला. त्यानंतर नाना फडणवीस यांनी हा किल्ला आणखीन बांधकाम करून या किल्ल्याला मजबूत केले आणि या किल्ल्याला नारायण दरवाजा, गणेश दरवाजा, हनुमान दरवाजा आणि महादरवाजा असे 4 दरवाजे आहेत. यानंतर या किल्ला हा नारायण किल्ला आहे, नारायण दरवाजा आहे. या नारायण दरवाजाला नारायण दरवाजा असं नाव दिले, कारण तो नाना फडणवीस यांनी बांधला होता. आणि लक्ष्मी कोटे, या लक्ष्मी कोटेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी खजिना लपवून ठेवला होता आणि पहिल्या सुरत लुटीचा जो खजिना होता तो महाराजांनी लोहगड किल्ल्यावर ठेवला.